निश्चित प्रकारे आज विजयदशमीच्या माझ्या राज्यातील जनतेबरोबरच माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्व जनतेला नागरिकांना मी शुभेच्छा देतो येणार वर्ष आपलं येणार वर्ष हे सुखाचं समृद्धीचं आणि भरभराटीचे जावं अशा प्रकारच्या जा माझ्या इंदापूर तालुक्यातील जनतेला त्याबरोबर राज्यातील जनतेला मी शुभेच्छा देतो एकूणच काल राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय झाला आणि शेतकरी संकटात आहे मदत दिली जाणार मात्र शेतकऱ्यांच्या पंधरा रुपये कापले जाणार आहेत कुठेतरी यामुळे नाराजी व्यक्त केली जाते शेतकऱ्याला गाळातून बाहेर काढण्यासाठी पुन्हा शेतकऱ्यावर बोजा टाकला जातो या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती की पंधरा रुपये रक्कम हे राज्य शासनाने एकाफत करण्याचा निर्णय साखर संघाने किंवा त्यांनी घेतलेला आहे साखर यांनी त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्याच्या भावनांचा विचार करणारे सरकार आहे त्या बाबतीमध्ये योग्य तो विचार करेल एकंदरीत बघितलं तर शेतकरी अडचणीत आहे संपूर्ण कर्जमाफीची मागणी होते राज्य सरकार विचारधीन पण आहे याच मुद्द्याला घेऊन मनोज जरांगे पाटील आज शेतकऱ्यांच्या बाजूने मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत काय एकंदरीत शेवटी शेतकरी आज अडचणीत आहे शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे आणि निश्चित प्रकारे शेतकऱ्यांची खरंच आज शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत बिकट आहे तेव्हा अशा अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत करणं राज्य सरकारचं कर्तव्य आहे आम्ही निश्चित प्रकारे ते कर्तव्य आमचं आम्ही पार पाडू तुमचे प्रतिस्पर्धी जे माजी मंत्री आहेत हर्षवर्धन पाटील यांनी काल एक सल्ला दिलेला आहे की या मंत्री घोषणा करतायत शेतकऱ्याला मदत देऊ दीपडीचा अगोदर देऊ मात्र त्यांनी अशा घोषणा न करता तू पुनजी मदत तिच्या घोषणा न करता एक भरू मदत शेतकऱ्यांना द्यावी कसं बघताय त्यांच्या निश्चित प्रकारे ते ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत त्यांना अनुभव आहे त्यांच्या अनुभवाचा त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा निश्चित प्रकारे मला मिळेल आणि त्यांची त्यांनी जी मला सूचना केली त्या सूचनेची नोंद घेऊन ती सूचना स्वीकारून येणाऱ्या काळामध्ये भविष्य काळामध्ये माझ्या शेतकऱ्यांना काही जास्तीत जास्त मदत करता येईल तो करण्याचा मी प्रयत्न करील पण मी त्यांना पण आपल्या माध्यमातून एक माझी त्यांना विनंती ते माझ्यापेक्षा मोठ्या भाऊ आहेत भाऊ या नात्याने त्यांना मी आणि त्यांना भाऊच आपण म्हणतो माझी भाऊंना एक सूचना आहे भाऊ शेतकऱ्यांना मदत केलीच पाहिजे शेतकरी अडचण आहे तुमची सूचना अत्यंत योग्य आहे त्याबद्दल पण आणि तुटपुंजी मदत नको त्यांना जास्तीत जास्त मदत केलीच पाहिजे भाऊ माझी एक तुम्हाला या निमित्तानं भाऊंना पण माझी विनंती की आपण जो आपल्याला माहीत आहे की संपूर्ण शेतकरी अडचण येत आहे उसाला ऊस उस पिकवणारा शेतकरी अडचण येत आहे की ज्या ऊस पिकवणारे शेतकरी असतील कारखान्यात काम करणारे कामगार असतील या सर्वांना भाऊंनी पण तुटपुंजी मदत न करता जास्तीत जास्त या राज्यामध्ये विक्रमी त्यांना त्याला ऊसाला बाजारभाव द्यावा आणि सभासदांना माझ्या कामगारांना एक चांगल्या प्रकारचा वेळेवर पगार आणि सर्वात जास्त राज्यामध्ये त्यांनी बोनस द्यावा